काय नाव त्याचं?
नवनाथ सुदाम दौड. त्याचा भाऊ होत- हा, त्याचा भाऊ होता एक भागवत सुदाम दौड.
नवनाथ. तो मारायला तो होता ना?
हा
ते मारायला तो होता ना सुदाम?
हा हा भागवत सुदाम दौड. त्यांनी पाठिंबा दिला दादा.
आणि नव आणि नवनाथ?
त्यांनी पाठिंबा देऊन तू मारून टाक म्हणे त्याला, मी बघून घेईन म्हणे.
आणि मारलं कोणी?
अं, त्याच्या भावाने.
आणि दुसरा अजून बरं, तो एकटाच होता, बाकी मारायला अजून नव्हता ना कोण?
नाही, त्यांनीच दाबलं मला. ते सगळे त्याचे आ- घाबरतात आता त्याला. तिथे सगळी त्याची दादागिरी जास्त आहे, हुकुमशाही त्याची जास्त तिथे.
आजूबाजूला माणसं होती, ते सगळी नव्हती ना?
ते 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 घाबरतात आता त्याला सगळी. लय डेंजर आहे ते तेवढ्या राळामध्ये.
हा.
लय डेंजर म्हटलं तेवढ्या राळामध्ये तो घाबरते त्याला सगळी.
नाही, तू काळजी करू नको.
हा दादा, तेवढी फक्त तुमच्यावर तुमच्यावरच भरोसा आहे दादा माझा.
अरे मी आता एस पी शी पण बोललो.
हो दादा, हो, मला मदतच हवी दादा.
आणि
खूप गरीब.
आणि दुसरा आता
हो दादा, मी खूप गरीब माणूस आहे दादा. तुमचं सा तुम- मला तुम्ही बोलले म्हणजे देव बोलले माझ्यासाठी.
तू काळजी करू नको. ते मी आता स- ह्याला पाठवलंय राजूला, राजेंद्रला.
हो दादा, हो. हो.
आणि अं, तिथं तुला सगळे ट्रीटमेंट बिटमेंट सगळी चांगली होईल. काही काळजी करू नको.
बरं दादा, बर. हो दादा, हो दादा, हो.
हा. आणि त्या सगळ्यांना मी पूर्णपणे बरोबर कामाला लावून टाकतो.
त्यां- त्यांचीच कामं तेच करा दादा. मला म्हणजे मला उद्याच्याला लय धोका आहे दादा. मी राहतो शेतामध्ये एकटा. माझे आई वडील लंगडे, माझे बाळ आहे बारीक बारीक, दोन वर्षाचा दोन वर्षाचा एक एक चार पाच वर्षाचा आहे दादा. मी हा दादा, मी खूप गरीब माणूस आहे बरं का दादा.
तू टेन्शन घेऊ नकोस.
म्हणजे मी गम मी गमवलं म्हणजे माझ्या पाठीमागं माझे आई वडील मरणार शंभर टक्के, माझे पोरं पण मरणार.
अरे तुझ्या अरे बाळा, तुझ्या पाठीमागे एकनाथ शिंदे उभा आहे बस.
हो हो दादा, हो. उपकार दादा तुमचे. महादेवासारखे आले दादा तुम्ही धावून माझ्यासाठी, बस आजच समजेन मी.
तू टेन्शन घेऊ नको. हा.
हो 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 दादा, हो. आणि समजा हो, जय भगवंत झाला समजा.
ते जरा. हा.
हा साहेब, हॅलो. हो, करून घेतो सर, करून घेतो कर. हो साहेब, हो साहेब कर. नाही नाही, डॉक्टर जीवन राजपूत आहे. देऊ का एक मिनटं देऊ?